Avirat Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन, अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कुलाळवाडीत वीज पडून गाय, म्हैस जागीच ठार. जत तालुक्यातील कुलाळवाडीपासून अर्धा किलोमीटरवर असलेल्या टेंगले वस्ती येथील बाळू खंडू टेंगले यांच्या घरासमोरील झाडाला बांधलेल्या एक जर्शी गाय व एका म्हशीवर वीज पडून दोन्ही जनावरे जागीच ठार झाली आहेत. शेतकऱ्याचे 1.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. ही घटना दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, कुलाळवाडी परिसरात वादळी वाऱ्यांसह विजेचा कडकडाट सुरू झाला होता. काही ठिकाणी तुरळक पाऊस 10 मिनिटे पडला. जोरात विजेचा कडकडाट सुरू होता. असंगी, तालुका जतकडे जाणाऱ्या रस्त्याच्या पूर्वेला बाळू खंडू टेंगले यांच्या वस्तीवरील घरासमोर लिंबाच्या झाडाखाली बांधलेली एक दुभती म्हैस, गाभण जर्सी गाय यांच्यावर वीज पडली. त्यामध्ये म्हैस व गाय जागीच ठार झाली. यात 1.5 लाखांचे नुकसान झाले आहे. गाव कामगार तलाठी नामदेव सांगोलकर, कोतवाल सिकंदर नदाफ यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून अहवाल केला आहे.